भावी नगरसेवक सुनील साळवे यांनी केला विकासाचा संकल्प. छत्रपती संभाजीनगर सावित्रीनगर प्रभाग क्रमांक 9 मधील पीपीआयडीचे उमेदवार सुनील साळवे यांनी केला विकासाचा संकल्प. त्यांनी सांगितले, सावित्रीनगरमधील ज्वलंत समस्या, रोडची समस्या, सांडपाण्याची समस्या, पिण्याच्या पाण्याची समस्या अशा अनेक समस्या आपल्या सावित्रीनगरमध्ये आहेत. या सर्व समस्या सोडवण्याचा निर्धार त्यांनी केलेला आहे आणि आपल्या नगराचा पूर्ण चेहरा बदलण्याचा संकल्प केला आहे. शिक्षणाबद्दल त्यांनी सांगितले, आपल्या मुलांना चांगले शिक्षण मिळाले पाहिजे, चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजे. गव्हर्नमेंटच्या योजना सामान्य माणसापर्यंत आणण्याचा निश्चय त्यांनी केलेला आहे आणि सर्वसामान्यांमध्ये त्यांचा एक नेता म्हणून ओळख आहे. राजगुरू एके, V news 24, Chhatrapati Sambhajinagar.
Okay, आपण आलेलो आहोत इथं प्रभाग 9मध्ये. याच्यामधून सुनील भाऊ साळवे हे सावित्रीनगरमधून उभे आहेत नगरसेवकासाठी. तर दोन शब्द सर तुम्ही सांगा.
या आमच्या प्रभागाकडं आतापर्यंत महानगरपालिकेच्या व्यवस्थेनं पूर्णतः 100% दुर्लक्ष केलेलं आहे. मागच्या वर्षी फक्त काय ते ड्रेनेजच्या नावाखाली पूर्ण रस्ते खोदून ठेवलेले आहेत. जे रस्ते चांगले होते ते खराब करून ठेवले आहेत. आमच्याकडे कुठल्याही 100% काम होत नाही. लाईट नाही, त्या लाईटसाठी किंवा खंबे पण टाकलेले नाही, रोड नाही, ड्रेनेज नाही. आमची कामगार वसाहत आहे. कामगार वसाहत असल्यामुळे आमच्या मुलांना महानगरपालिकेच्या शाळा नाही. तर या सर्व गोष्टी प्राधान्यानं मला जाणवतात, म्हणून मी या निवडणुकीमध्ये उभा राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर नागरिकांना काय वाटतंय ते त्यांना त्या प्रकारची जागृती नसल्यामुळं काय होतं, इथं बाहेरचा प्रतिनिधी येतो, 5 वर्ष व्यवस्थेमध्ये राहतो आणि निघून जातो. वार्डाचा आणि प्रभागाचा विकास तसाच राहतो.
ओके, thank you Sunil भाऊ.
सर गवळे सर.
आता आता हे निवडणुकीबद्दल आपले सुनील भाऊ उभे आहेत, यांच्याबद्दल दोन शब्द बोला तुम्ही.
सुनील भाऊ तर चांगले निस्वार्थपणे आमची सेवा करतात बरं का. ते त्यांच्याकडे कोणचं पदही नाही आणि काही नाही, पण त्यांचं पूर्ण आमच्याकडे लक्ष आहे. तसं आता समजा आम्ही कोणाला निवडून देतो, पण ते फक्त निवडणुकीपुरते येतात आमच्याकडे आणि पुन्हा आमच्याकडे लक्षच देत नाही काही. आमच्या मुलाबाळांना समजा शाळेला जायला पावसाळ्याचा खूप त्रास होतो. गुडघेतक्या चिखलातून आमचे मुलं चालतात. आम्हाला लाईटीची सोय नाही, रोडची नाही, ते ड्रेनेज झाले तर ते पण काही व्यवस्थित नाहीत आणखी. त्याच्यामुळं आम्ही सुनील भाऊच्या पाठीशी आहोतच.
तर आपल्या सावित्रीनगरच्या काय समस्या असं वाटतं सर आपल्याला?
समस्या तर भरपूर आहेत. तिथे जे खाली प्लॉट पडलेले आहेत आणि आता महानगरपालिकांनी 1 ते 1.5 वर्षापासून इथे येलो झोन घोषित केला, तर ते येलो झोन झाला आणि फक्त पैसे भरण्याव्यतिरिक्त पुढं त्यांनी काहीच निर्णय घेतलेले नाही, ठोस असे निर्णय नाही. जे पण रोड बनवलेत ते पण बाहेरून आलेला निधी हा महानगरपालिकेचा किंवा महाराष्ट्र शासनाचा हा निधी नाही. आणि उर्वरित रोड अजून जसेच्या तसेच बाकी आहेत.
दुसरी गोष्ट अशी आहे, ड्रेनेज समस्या एक वर्षापासून ड्रेनेज टाकून ठेवले, 2 वर्ष जवळपास पाईपलाईन टाकून झाली, पण त्यालाही पाणी नाही आणि ड्रेनेजही चालू नाही. आत्ता मागं आम्ही 15 दिवसापूर्वी त्यांनी आम्हाला पावत्या भरायच्या सांगितलं, पावत्याही भरल्या. भरल्यानंतर लोकांना असं वाटलं की बा ती जोडणी करावी, त्यांनी जोडण्याही केल्या, पण समोरचा जो भाग आहे जो मेन लाईनला जोडायला पाहिजे तो त्यांनी जोडलेला नाही.
बरं, सुनील भाऊबद्दल काय मत आहे आपलं?
सुनील भाऊ हे सुनील हे माझे खूप जुने सहकारी आहेत, मित्र आहेत आणि सांगतो ना, तर हे खूप जुनेच मित्र आहेत आणि तेव्हापासून ते इथं राहायला आले तेव्हापासून त्यांचं आमची चांगली ओळख आहे.
येणाऱ्या निवडणुकामध्ये सुनील भाऊला निवडून देणार का तुम्ही? आता सहकारी असले म्हणून निवडून देणार आहे का?
आणि विशेष म्हणजे या भागामध्ये जे पण निवडून आलेले नगरसेवक आहेत त्यांनी आत्तापर्यंत इथं कधी येऊन पाहिलेलं नाही. मी तर 15 वर्षापासून राहतो, पण सुनील एक असा व्यक्ती आहे की त्यांनी सर्व प्रत्येक गल्ल्यात जाऊन प्रत्येक माणसाची ओळख काढून ड्रेनेज लाईन असो किंवा लाईटीचा विषय असो, प्रकर्षाने त्यांनी तो तिथं मांडलेला आहे आणि ते कायम आम्ही सोबतच असतो, कोणत्याही गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये आम्ही सोबतच असतो. म्हणून माझं असं मत आहे की भविष्यात आपल्या माणसाला आपला व्यक्ती म्हणून त्यांना पाठिंबा द्यायला काहीच हरकत नाही, असं मी इथल्या जनतेला पण आवाहन करतो.
अच्छा, ओके.
म्हणजे मी यांना 2 वर्षापासून ओळखते आणि म्हणजे प्रत्येक समस्याचं समाधान ते करतात आणि नेहमी म्हणजे हे त्यांच्या मनात नसतं की नाही म्हणजे आम्ही असं त्यांना सांगावं आणि करावं, कारण बाकी जे काही उमेदवार आहेत निवडणुकीत त्यांच्यापेक्षा म्हणजे 100 पटीनं सुनील सर चांगले आहेत. फक्त एका फोन कॉलसाठी म्हणजे एक फोन केला तर ते येतात आणि समस्या काय ते समजून घेतात. तर मग आमचं म्हणणं हेच आहे की म्हणजे नगरसेवक आमचे सुनील सरच व्हावे.
म्हणजे सुनील सरांनाच तुम्ही मतदान करणार हे फिक्स आहे?
हो, 100%, 100.
म्हणजे फिक्स नगरसेवक आहेत असं म्हणायला हरकत नाही.
हो, एकदम.
ओके, धन्यवाद.
म्हणजे आमचा पूर्णपणे पाठिंबा सुनील सरांना आहे.
ओके ओके. तर अशा प्रकारे आपण बघितलेलं आहे की सुनील भाऊ सरांना इथून फुल सपोर्ट आहे. धन्यवाद.